नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश घुगे. आज हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपण उन्हाळ्याच्या तोंडावरती टमाट्याची लागवड कशी करावी आणि टमाट्याची लागवड करताना काय काळजी घ्यावी, मी स्वतःचा अनुभव मी आपल्यासमोर शेअर करतो आहे. आज शेतकरी खूप मोठ्या संकटात आहे, पिकाला भाव नाही आणि कधी काय लागण करावी याचं व्यवस्थित नियोजन न केल्यामुळे शेती खरोखरी अडचणीत आलेली आहे. तर मला जो अनुभव ह्या टमाटे लागवडीतून आलेला आहे तो मी आपल्यासमोर शेअर करतो आहे. तर आपण सगळ्यात महत्त्वाचं बाब असते की टमाट्याचं वाण, टमाट्याची कुठल्या जातीचं आपण निवड करतो आहे, कुठल्या हंगामासाठी, ह्याचा विचार करणं खूप गरजेचं असतं आहे. तर मित्रांनो, मी खूप अभ्यास केला, बऱ्याचशा तज्ज्ञांच्या संपर्कात राहिलो, त्यांच्याकडून माहिती घेतली आणि त्या त्या हवामानाचा अंदाज घेऊन त्या त्या परिस्थितीमध्ये म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च कुठल्या कालावधीमध्ये टमाट्याची लागवड केली जाते, काय होते याची सविस्तर माहिती घेतली. ती लागवड करताना काय करायला पाहिजे ह्याची जास्तीत जास्त करून माहिती दिली, प्रत्यक्ष काय प्लॉट बघून आलो. तर आज आपण अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ही टमाट्याची लागवड केलेली आहे. तर आता ही लागव ही लागवड करून आपल्याला सरासरी आज सतरावा दिवस आहे. आज सोळा तारीख आहे, मकर संक्रांतीचा दिवस आहे. तर आपण बघू शकता की किती चांगल्या प्रकारे फुटवा या टमाट्याच्या रोपांना आलेला आहे, त्याची वाढ एकदम जोमाने सुरू आहे. तर याच्यासाठी आम्ही काय काय केलं, तर मित्रांनो सुरुवातीला आपण जमिनीची उभी आडवी नांगरट करून घेतली. उभी आडवी नांगरट केल्यानंतर परत त्याला त्याला चांगल्या पद्धतीने रोटर मारला. रोटरनी केल्यानंतर चांगल्या पद्धतीने बेड पाडले. बेड पाडल्यानंतर मल्चिंग हांतरली गेली. सॉरी, बेड पाडल्यानंतर बेड पाडताना आमच्याकडून एक चुकी झाली, बेड आपण अखंड पाडले तर बेडला आपण मधून चार काढले नाही. तर त्याचा परिणाम असा झाला की आम्हाला वाटलं की यार आपण असंच लावू शकतो, परंतु एका माझ्या कृषी अधिकारी असलेल्या मित्रांनी सांगितलं की तुमची जी जमीन आहे ती माळरान जमीन आहे आणि त्याच्यामध्ये खताचं प्रमाण कमी आहे, तर त्याच्यामुळं तुम्हाला जर उन्हाळ्यामध्ये जर टमाट्याची लागवड असेल करायची, म्हणजे उन्हाळ्याच्या तोंडावरती जर पीक आणायचे असेल तर तुमच्या जमिनीमध्ये मुबलक प्रमाणात सर्व प्रकारचे अन्नद्रव्य असणं गरजेचं आहे. तर तुम्ही बेसल डोस आणि शेणखत चांगल्या जास्तीत जास्त प्रमाणात बेडमध्ये भरणं गरजेचं आहे. मग आम्ही कॅल्क्युलेशन केलं, बेसल डोसचा खर्च किती येईल, शेणखताचा खर्च किती येईल, तर ह्याचा खर्च पन्नास हजाराच्या पुढे जात होता मित्रांनो. परंतु आपल्या घरी थोडंफार शेणखत उपलब्ध होतं, शेळ्यांचं थोडंफार लेंड्या वगैरे उपलब्ध होत्या, कोंबड्याचं बी थोडं कोंबडीचं खत आपल्याकडे उपलब्ध होता आणि त्याच्याबरोबर आपण थोडंफार बेसल डोस आणि शेणखत ह्या सगळ्या गोष्टी मिक्स करून आपण परत नंतर ते बेडला चार पाडून, म्हणजे तिथं आमचा खर्च डबल झाला. तर चार पाडून हे सगळं बेसल डोस, कोंबडी खत, शेणखत आणि जे शेळ्यांचे जे लेंड्या होते आपल्याकडे ते सर्व एकत्र मिक्स मिक्स करून ते मिश्रण पूर्ण बेडमध्ये भरून नंतर त्याच्यावरती मल्चिंग हांतरलं. मल्चिंग हांतरताना आपण काय काळजी घेतली की मल्चिंग हांतरल्यानंतर ते पूर्ण साईडनं बुजल्यानंतर आपण त्याला लगेचच होलं नाही पडले. म्हणजे टोमॅटोचं रोप लावण्यासाठी आपण काय केलं, लगेच गड होल नाही मारलं. त्याचं कारण असं की आता ऊन पडत असतंय, तर ज्यावेळेस आपण बेड बनवतो आणि त्याच्यावरची मल्चिंग करतो तर त्यावेळेस मल्चिंग केल्यानंतर जर दोन दिवस जर आपण जर त्याला होल नाही मारलं तर उन्हामुळं आणि ते प्लॅस्टिकच्या कागदामुळं आतमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात टेम्परेचर तयार होतं की त्या टेम्परेचरमुळं आतमध्ये असणारी जी बुरशी, छोटे मोठे जे किडक कीटक वगैरे आहेत ते शंभर टक्के नष्ट होतात, अशी मला खात्रीशीर माहिती मी एक जाणकारांकडून घेतली होती. त्याच्यामुळं आपण दोन दिवस ते तसंच ठेवलं आणि दोन दिवसानंतर त्याला होल मारून टमाट्याची रोपं आल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये झिगझॅग पद्धतीनं लागवड केलेली आहे. दोन एक दोन एक दोन एक दोन एक अशा पद्धतीने लागवड केलेली आहे. तर तीन दिवसानंतर ह्युमिक ॲसिड सोडलेलं आहे आणि ह्युमिक ॲसिड सोडल्यानंतर कुठलंही खत आतापर्यंत त्याच्यामध्ये दिलेलं नाही. तर आता बारा एकसष्ट वगैरे फुटवा फुटण्यासाठी देणं आवश्यक होतं म्हणून सांगितलं गेलं, तेही अद्याप सोडलेलं नाही. जे सुरुवातीला जे आपण बेड तयार केलेले आहेत तर ते बेड तयार करताना बेडमध्ये जे काय आपण खतं त्याच्यामध्ये मिसळलेले आहेत तर त्या खताचा प्रभाव एवढा चांगल्या पद्धतीने दिसून येत आहे आणि त्याच्यामुळं झाडांची वाढ एवढा जोमाने आणि एकदम व्यवस्थित फुटवा वगैरे आलेला आहे. त्याच्यामुळं एक्स्ट्रा रासायनिक खतावर खर्च करण्याची गरज अद्याप तरी भासली नाही. तर मला अपेक्षा आहे की मी जी काय माहिती देतोय त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे काय आहे की ज्यावेळेस तुम्ही बेड तयार करता कुठल्याही कुठल्याही पालेभाज्या लावण्यासाठी कशासाठी, त्यावेळेस तुम्ही दोन दिवस किमान मल्चिंग अंतरल्यानंतर तुम्ही त्याला होलं पाडू नये. त्याचं कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि ज्या पण वेळेस आपण चांगल्या खताचा वगैरे भरणा करून ज्यावेळेस पीक आणतो त्यावेळेस पीक शंभर टक्के जोमाने येतं आणि ते त्याला मोठ्या प्रमाणात अन्नद्रव्य मिळत असल्यामुळे ते आजाराला लवकर बळी पडत नाही. तर आत्तापर्यंत ह्याला फक्त एक दोन फवारण्या घेतलेल्या आहेत. एक आळीसाठी एक फवारणी घेतलेली आहे आणि एक छोट्या प्रकारचं फंगस आलं होतं, ते याला गोंगण म्हणतात आमच्या भागामध्ये, तुमच्या भागामध्ये काय माहीत नाही, मच्छरसारखे ते डास असतात ते, तर त्याला इथं गोंगण म्हणतात. तर ते एक मध्यंतरी आलं होतं, त्यावेळेस ती एक फवारणी घेतलेली होती. पौर्णिमा आली होती ते पौर्णिमेच्या वेळेस एक फवारणी, अशा दोनच फवारण्या आतापर्यंत घेतलेल्या आहेत त्या. त्याच्यानंतर आतापर्यंत दुसरं काही केलेलं नाही. आता जसे जसे टप्प्याटप्प्याने ह्याची वाढ होत जाईल तसं काय काय करता येईल ते आपण मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगत राहीन. तर हे टोमॅटोची जी लागवड केलेली आहे आपण लागवड, तर हे आपण डाळिंबाच्या मधून केलेले आहे. आपण बघू शकता याच्यामध्ये डाळिंब लावलेला आहे. तर डाळिंबाच्या मध्यंतरी एवढी मोठी स्पेस आहे, बारा फुटावरती डाळिंबाची लागवड केलेली आहे, रुंदी त्याच्यामध्ये बारा फुटाची आहे. म्हणजे त्याच्यामधून एक चांगल्या पद्धतीचं दोन्हीच्या मध्यंतरी एक बेड तयार होतं आणि टोमॅटोचं पीक चार पाच महिन्यामध्ये निघून जात असल्यामुळं डाळिंबालाही काय अडचण नाही आणि आंतरपीक ही चांगल्या पद्धतीने मिळेल. आता भाव कसा मिळेल काय होईल हे नंतरचा भाग आहे, परंतु पीक आप अन्न आपल्या कष्टावरती आणि योग्य नियोजनावरती अवलंबून असतं. तर आता सध्या हे डाळिंब आपलं टमाट्याची अशा अवस्था आहे. जसं जसं पुढं ह्याची काय प्रगती होत जाईल, पंधरा पंधरा दिवसाला मी व्हिडिओ अपलोड करत राहील. जे काही ट्रीटमेंट आम्ही ह्याच्यासाठी केलेलं आहे ते आपल्याला सांगत राहील. आशा आहे आपल्याला मी सांगितलेली माहिती शंभर टक्के आवडली असेल आणि आपण माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी बंधू.